जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट येथील कांदा बाजारभाव आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे रविवारचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक साठ गाडी आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे तीस ते चारशे पन्नास रुपये असा गोळ्या कांद्यांना आज पुणे ए पी एम सीमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. मोक्कल साईज तीनशे नव्वद ते चारशे तीस रुपयापर्यंत विकले गेले, तर मीडियम साईज तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वद असा बाजारभाव भेटला. गोल्टा गोल्टी तीनशे पन्नास तीनशे ऐंशी रुपये, चिंगळी दोनशे पन्नास ते तीनशे चाळीस रुपये, कमी पत्ती डागी कलर चॉकलेटी कांदे तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.